प्रवेश करताना विनंती राहील, ज्यांचा नाव उल्लेख झाले त्यांनी समोर यायचं आहे, गडबड गोंधळ करायचं नाही. बरेचसे ज्यांचा प्रवेश आहे ते वरतीच आहेत, खालनं कुणी वरती यायचं नाही, विनंती राहील तुम्हाला. सन्माननीय स्थायी समितीचे माजी चेअरमन, भोसरी विधानसभेचे नेते अजित दामोदर गव्हाणे यांच्या समेत भोसरी विधानसभेतील दोन हजार सतरा बावीसचे नगरसेवक, माजी नगरसेवक, टोटल सदतीस आजी माजी नगरसेवक, चौतीस प्रमुख कार्यकर्ते यांचा या ठिकाणी प्रवेश आहे. सुरुवातीला अजित दामोदर गव्हाणे, त्यानंतर माजी विरोधी पक्ष नेते एक आदर्श व्यक्ती सन्माननीय राहुल भाऊ भोसले, त्यानंतर माजी महापौर आदरणीय डॉक्टर वैशालीताई घोडेकर. विनंती राहील आपण सावकाश एकाने जायचं, आपला प्रवेश करायचा आहे, फोटो काढायचा आहे, गडबड करायचं नाही. तदनंतर बाकीच्यांनी गर्दी कमी करा, फक्त दादा, आमदार साहेब, आदरणीय मेन मेन नेते मंडळी, बाकीचे पदाधिकाऱ्यांनंतर पण बाजूला जायचं. तदनंतर समीर भाऊ मासुळकर माजी नगरसेवक, आदरणीय दादा अध्यक्ष भाऊसाहेबजी बोहीर, विलासराव लांडे काका, अण्णासाहेब बनसोडे, एवढे जण थांबा, बाकीच्यांनी कृपया खाली बसायचं. माजी नगरसेविका गीताताई मंचरकर, माजी नगरसेवक आदरणीय संजयराव वाबळे, माजी नगरसेवक विनंती राहील जरा बाजूला या ना बाकीच्यांनी, बाजूला बाकीच्यांनी. यानंतर सन्माननीय माजी नगरसेवक संजयराव वाबळे, माजी नगरसेवक विक्रांतदादा लांडे, माजी नगरसेवक पंकज भाऊ भालेकर, माजी नगरसेविका संगीताताई नानी तामाणे. कृपया जिथे प्रवेश होणार आहे तिथे गर्दी टाळावी, विनंती राहील. तदनंतर दिवंगत माजी नगरसेवक यांचे पती रवींद्र सोनवणे, रवींद्रप्पा सोनवणे, त्यानंतर माजी विद्यार्थी अध्यक्ष यश दत्ता काका साने, माजी नगरसेविका आदरणीय सौभाग्यवती विनायताई प्रदीप बाबा तापकीर, माजी नगरसेविका आदरणीय अनुराधाई गोफणे, माजी नगरसेवक सन्माननीय संजयराव नेवाळे, माजी नगरसेवक प्रवीण भालेकर, माजी नगरसेवक मोशीकरांची पसंत आपला वसंत बोराटे, माजी नगरसेविका ज्येष्ठ नेत्या भीमाताई फुगे, माजी नगरसेविका सारिकाताई संतोषराव लांडगे आणि संतोषराव लांडगे. तदनंतर माजी नगरसेवक विश्वनाथ शेठ लांडे पाटील, तदनंतर माजी नगरसेवक तानाजी भाऊ खाडे, तदनंतर माजी नगरसेवक आदरणीय शशिकिरणजी गवळी, त्यानंतर ज्यांचा प्रवेश झाला आहे त्यांना विनंती आपण बाजूला सरायचं. जे पक्षाचे मेन पदाधिकारी आहेत मान्यवरांच्या व्यतिरिक्त आपण कृपया थोडं साईडला यायचंय. तदनंतर शुभांगीताई संजय बोराडे माजी नगरसेविका, माजी नगरसेविका शुभांगीताई संजय बोराडे, माजी नगरसेविका वैशालीताई संजय उबाळे, माजी नगरसेविका स्वातीताई प्रमोद साने आणि विकासराव साने, माजी नगरसेविका आदरणीय मंदाताई उत्तमराव अल्लाट, तदनंतर माजी नगरसेवक साधा माणूस घनश्याम तात्या खेडकर, माजी नगरसेवक दिघीचं नेतृत्व चंद्रकांत भाऊ वाळके आणि भोसीकरांचं आदर्श व्यक्तिमत्व पैलवान जालिंदर बापू शिंदे, छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, आमच्या सर्व तरुणांचे मार्गदर्शक आदरणीय जालिंदर बापू शिंदे, माजी नगरसेवक विनायकराव रणसुभे, तदनंतर शिक्षण मंडळाचे माजी सभापती धनंजयराव भालेकर, माजी नगरसेवक ईश्वरराव ठोंबरे, शिक्षण मंडळाचे माजी सभापती आदरणीय युवा उद्योजक निवृत्ती मामा शिंदे, तदनंतर पैलवान माजी नगरसेवक आदरणीय नंदू तात्या शिंदे, या सर्व आजी माजी नगरसेवकांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पुनश्च एकदा स्वागत करताना प्रमुख पदाधिकाऱ्यामध्ये टोटल सदतीस आजी माजी नगरसेवकांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. तदनंतर चौतीस प्रमुख पदाधिकाऱ्यामध्ये प्रथम आहेत या पिंपरी चिंचवड शहरातील एक आदर्श व्यक्तिमत्व युवा उद्योजक आदरणीय भरत भाऊ लांडगे, युवा नेते नितीन दादा सस्ते पाटील, युवा उद्योजक संदीप भाऊ नेवाळे, तदनंतर युवा नेते आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे आयोजक संजयराव उदावंत साहेब, युवा नेते आदरणीय सम्राट भाऊ फुगे, पैलवान अमर भाऊ फुगे,
अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू.
तदनंतर नाना नानी पार्कचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दत्तात्रय दिवटेराजी, विराजजी लांडे, किशोरजी गव्हाणे, अजित रमेश गव्हाणे, सुनील भाऊ लांडगे, विशाल भाऊ आहेर, प्रसादजी कोलते, अमृतप्पा सोनवणे, पैलवान तुषार भाऊ फुगे, विशाल भाऊ जाधव, कामगार नेते युवराजी पवार, सुनीलजी पठारे, सागरजी तापकीर, विपुलजी तापकीर, संजयराव तापकीर, दत्तात्रय बोर्डे, राहुल बनकर, निलेश जाधव, सागर बोराटे, प्रवीण पिंजन, राहुल येवले, प्रसाद फिरोदिया, राजू खाडे, मंगेश असवले आणि दत्तात्रय जगताप, सचिन शिंदे पुणे व अमोलजी देवकर, अनिल तापकीर आणि अनिल तापकीर, सोमनाथ मोरे आणि विरोधी पक्षनेते नानासाहेब काटे यांच्या सहकार्यातून अमोलजी देवकर, दत्तात्रय जगताप, दत्तात्रय कोंडीबा जगताप यांचा देखील या ठिकाणी प्रवेश होतोय. इंदिरानगर प्रभागातील चंद्रकांतजी नाणेकर यांचा देखील प्रवेश होत आहे. यानंतर सर्व प्रवेश करताना विनंती राहील, आपण दोन मिनिटं बसू नका. आजी माजी नगरसेवक पुढे उभे राहतील, म्हणजे दादा उभे राहतील आणि अजित भाऊ गव्हाणे, सुनील पाटारे, सागरभाऊ तापकीर, सचिनजी शिंदे पुण्यावरून आपल्या या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी त्यांचं स्वागत. उल्हास भाऊ काटे, मी विनंती करेल ज्या आजी माजी नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे त्यांना विनंती, आपण समोर एका लाईनीत उभे राहा. आणि मी सेलच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, आपण खाली बसा, प्रवेशाचा कार्यक्रम आहे. आपल्या संघटनेतील प्रवेश जे सेलचे सर्व सन्माननीय अध्यक्ष आहेत, असलमभाई शेख यांचा प्रवेश होतोय, उद्योजक. मी पुन्हा एकदा विनंती करतोय, आपल्याला दादांसमेत ज्यांनी ज्यांनी प्रवेश केलाय त्यांचा एकत्र एक फोटो काढायचा आहे, त्याच्यामुळे बाजूच्यांनी बाकीच्यांनी थोडं मागे या. योगेश भाई, अजित भाऊ, विलास शेठ, अण्णासाहेब आणि दादा गणेश भाऊ कंद यांना देखील विनंती, आपण या ठिकाणी यायचंय. चला बाकीच्या पदाधिकाऱ्यांना एक नंबर विनंती, आपण कृपया बसून घ्या. आणखीन आपल्याला दादांचं भाषण ऐकायचं आहे. आदरणीय विकासराव साने यांना देखील विनंती, आपण प्रवेशासाठी समोर जायचंय. सन्माननीय
राहील
सर्व आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, आपणा सर्वांचं मनपूर्वक सरचे स्वागत.
जाईल.
ज्यांचा ज्यांचा प्रवेश झालाय त्यांना बाकीच्यांना विनंती, आपण थोडं साईडला यायचंय.
पाऊल चालत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय,
संतोषराव घोलप यांचा देखील या ठिकाणी प्रवेश केला जातोय. संतोषराव घोलप.
काम करत आलोय, काम करत राहू. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा
सचिन मोरे पाटील यांचा देखील प्रवेश. लवकर चला, सगळे आजी माजी नगरसेवकांनी समोर उभं राहायचंय. चला, ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला लाईनीत उभे राहा, तिकडे आणि इकडे. दादांना मध्ये उभे करा, निम्मे तिकडे आणि निम्मे इकडे या. चला करा फोटो.
राहील ही एकता अप जाईल, घड्याळ विश्वासाच जाईल, घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
एकच वादा, एकच वादा.
आलोय, चालत
चला, विनंती राहील सर्वांना.